हे बघा, भरपूर कॅल्शियम आणि रोगप्रतिकारक शक्ती असलेलं ड्रिंक म्हणा, खीर म्हणा, काही म्हणा, आणि प्यायला तितकंच पौष्टिक कसं केले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं ही घेतली हळवी आणि ही हळवी आहे ना त्याला काही जण आळीव सुद्धा म्हणतात, तर आमच्या इथं तरी हळवी म्हणतात. तर मी सकाळी आजीला म्हटलं माझ्या की माझी ना खूप कंबर दुखतीये, तर काही औषध सांग ना मला. तर लागली ती ओरडायला मला आणि तिच्यानंतर मग तिने मला आहे ना ही रेसिपी सांगितली, ती तुमच्यासोबत मी सुद्धा शेअर करणार आहे. आता त्यासाठी ना इथं कढई ठेवली आहे, पॅन ठेवलाय गरम करायला आणि यामध्ये ना आपल्याला तूप घालून घ्यायचंय. तर बघा, ज्या महिला वर्ग असतात ना त्यांची आहे ना थंडीमध्ये कंबर दुखते किंवा ज्यांचं सिझेरियन झालंय ना तर त्यांची सुद्धा कंबर दुखत असते. तर अशा वेळेस आहे ना तिने मला जे औषध सांगितलंय ना खरंच खूप फायदेशीर ठरलं आणि ही दुसरी बार आहे माझी करायची. आणि ही हळवी आहे ना आपल्याला तुपावर चांगली भाजून घ्यायची आहे. तुपावर भाजलं ना तर त्यामध्ये जे ना वास असतो बघा वेगळा, तो वास येत नाही आपण जेव्हा याची रेसिपी करतो त्यावेळेस. तर एखाद दुसरा मिनिट आहे ना लो हीटवर आपल्याला ही हळवी आहे ना चांगली भाजून घ्यायची आहे. तर ज्यांचं सिझेरियन झालेलं असतं किंवा नॉर्मल बघा डिलिव्हरी होत असते तर त्यावेळेस आहे ना केस गळतात किंवा कंबर दुखते, सांध्यांमध्ये सांध दुखायला जास्त सुरुवात होते थंडीमध्ये किंवा सांध्यांमधून कटकट असा आवाज येतो. तर अशा वेळेस आहे ना तुम्ही अशी आहे ना आजीच्या पद्धतीने जर खीर किंवा लाडू केले ना तर तुमचे आहेत ना केस गळती किंवा आहे ना ज्यांची कंबर दुखत असेल त्याला खरंच खूप आराम मिळतो आणि शंभर टक्के आराम मिळतो. हा तिचा आहे ना उपाय एक मी करून बघितला आणि मला खरंच आराम मिळाला, म्हणून म्हटलं की ही रेसिपी आहे ना तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. आणि तुम्ही आहे ना जर तुम्हाला जमत नसेल तर आहे ना ही हळवी आहे ना तुपावर भाजून आहे ना याची पावडर करून जर आहे ना स्टोअर करून ठेवली ना तर पावडर तुम्ही आहे ना डायरेक्ट दुधामध्ये जरी घालून पिलात ना तरी सुद्धा खूप फायदा होतो. आता ही गरम गरम हळवी ना आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे दूध आहे ना म्हशीचं दूध घेतलंय मी, तुमच्याकडे जर गाईचं दूध असेल तरी घेतलं तरी हरकत नाहीये. ते बघा ही सगळी हळवी अशी आहे ना काढून घ्यायची आणि यामध्ये ना चांगली मिक्स करून घ्यायची. आणि यामध्ये ना ह्या दुधामध्ये मी साई सुद्धा घेतली होती, साई वगैरे काढायची गरज नाहीये. आणि ही आहे ना किमान आपल्याला अर्धा तास अशीच भिजवून द्यायची आहे दुधामध्ये. आणि दूध हे गरम नव्हतं, रूम टेम्परेचरवरचं दूध होतं. काही जणांना प्रश्न पडेल की दूध सुद्धा गरम करून घ्यायचं का, तर नाही, असंच दूध घ्यायचं आणि हे ना आपल्याला किमान अर्धा तास तरी आहे ना दुधामध्ये चांगली भिजवून घ्यायची आहे. आणि मग काय करायचंय आपण ती बघूया. आता हळवी तिथं भिजतीये तोवर आपण पुढची तयारी काय केली ती बघूया. तर इथं बदाम आणि आहे ना काजू असे थोडेसे क्रश करून घेतलेत, अगदीच बारीक बघा पूड नाही केलेली. आणि थोडीशी आहे ना दाताखाली आली ना अशी तुकडे तर छान लागतात. आणि जी आपण खीर करतो ना त्याची सुद्धा मजा अगदी वेगळी होती. आता हे आपण घेतले, आता यामध्ये ना इथे मखाणे घेतलेत आणि मखाना तुम्हाला माहिती आहे यामध्ये ना भरपूर कॅल्शियमचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे मखाना घेतले तिथं मी. आणि हे ना आपल्याला असे तुकडे करून घ्यायचेत. थोडेशा चिमलेत, थंडीचं वातावरण आहे ना, आणि तसंही आपण दुधामध्ये टाकल्यानंतर मऊच होतात हे, त्याच्यामुळं अशा हाताने थोडेसे तुकडे करून घ्यायचे याचे. किंवा तुम्ही आहे ना तुपावर ड्राय रोस्ट करून सुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला आहे ना अगदी इन्स्टंट बनवायची आहे. आणि बघा ज्यावेळेस आपण पारंपरिक पद्धतीनं कुठलाही पदार्थ बनवतो ना तर त्याची चव खरंच खूप छान लागते. आणि ही ट्रिक आहे ना माझ्या आजीची ट्रिक आहे, ती मला आहे ना कोणत्याही रेसिपीसाठी आहे ना कोणतीही करायचं म्हटलं ना तर ती मला थोडंसं आहे ना मार्गदर्शन करत असते की असं कर, हे टाक, ते टाक. आणि मखाना आहे ना तुम्ही पावडर करून जर आहे ना स्टोअर करून ठेवली ना तुपामध्ये भाजून, आणि सकाळचा एक ग्लासमध्ये आपण बायकांनी जरी पिलं ना तरी थंडीमध्ये ना खरंच खूप आराम मिळतो. किंवा मखाना चाटसुद्धा तुम्ही बनवू शकता आठवड्यातून एकदा. ते बघा असे सगळेच ना आपल्याला करून घ्यायचेत. मी मातीचं भांडं ठेवले, तर मातीच्या भांड्यामध्ये बघा कोणतीही वस्तू किंवा कोणताही पदार्थ केला ना तर त्याची चव तर वाढतेच वाढते आणि अगदी खमंगपणा येतो याला. आणि पारंपरिक पद्धतीने करतोय म्हणून मातीचं भांडं घेतले, नाहीतर मग तुम्ही कढईत सुद्धा करू शकता, पण जी मातीच्या भांड्यात चव आहे ना ती दुसरी कशालाच नाहीये. आता यामध्ये ना आपल्याला हे साजूक तूप घेतले, तर हे म्हशीचंच तूप घेतले बघा मी, आणि हे घरचंच तूप आहे, तर एक चमचा तूप घेतलेलं आहे. आता या तुपावर आहे ना आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे सगळे नट्स. तर तुपामध्ये असं भाजून घेतलं ना थोडंसं हलकंसं आपल्याला कलर याचा चेंज करून घ्यायचा आहे. खिरीमध्ये जर आपण यावेळेस घातलं ना हे सगळे नट्स तर दाताखाली अगदी क्रिस्पी लागतात, म्हणून थोडेसे असे हलकेसे भाजून घ्यायचे. ते बघ एखाद दुसरा मिनिट आहे ना चांगलं असं परतून घेतले आणि आपण आता हे काढून घेऊया. अगदीच आपल्याला लालसर करायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं ना जे आपण ड्रायफ्रुट्स घातलेत ना त्यांची चव बदलते बघा. आता हे आपण काढून घेऊया. आता इथं ना मला आपण दूध घालून घ्यायचंय. तर हे ना फुल फॅट म्हशीचं दूध घेतले, तुम्ही गाईचं सुद्धा घेऊ शकता. आणि हे दूध आहे ना अर्धा लिटर मी दूध घेतलेले.
आता यामध्ये ना आपल्याला तीन ते चार चमचे साखर घालून घ्यायची आहे. तर साखर सुद्धा बघा जास्त नाही घालायची, नाहीतर अगदी जास्त गोड असलं ना तर ती खीर पिऊशी नाही वाटत. आणि महिला वर्ग जे असतात ना तर जास्त बघा गोड खात नाही, जास्त तिखट खातात. तर त्यासाठी आहे ना साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. आणि जी पूर्वीची माणसं होती ना ती जास्तीत जास्त आहे ना गुळाचा वापर करायची. आणि गुळाचा गुळामध्ये तसंही कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, साखरेमध्ये तसं कॅल्शियम पण नसतंय. आणि साखर बघा अगदीच पॉलिश केलेली असते. तर तिचं तरी अजून असं म्हणणं आहे की साखर जेमतेम ती खातच नाही. तर आपल्याला ना ह्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे ना दोन ते तीन आपण केशरचे धागे घालून घ्यायचे फक्त सुवासासाठी, आणि चिमूटभर हळद घालायची आहे. छान असं ढवळून घ्यायचं, याला एक उकळी सुद्धा आली पाहिजे. आणि हे बघा अगदीच लाईटली हे केलेलं आहे मी, जास्त हळद सुद्धा नाही घातलेली. आता ह्याला चांगलं उकळून घेऊया आणि मग काय करायचंय ते बघूया. आता इथं दुधाला उकळी येते ना तोवर आपण आपली हळवी भिजली आहे का नाही ना चेक करूया. ते बघा अगदी छान अशी भिजलेली आहे. आणि मी साई सकट यामध्ये साई सुद्धा घातली होती. आणि असं साई सकट घातली ना तर जी आपण खीर करतो ना ती अगदीच दाटसर होते, म्हणून मी साई सकट हळवी भिजायला घातली होती दुधामध्ये. ते बघा दुधाला ना उकळी यायला लागली आहे. आता यामध्ये जी हळवी भिजत घातली होती ना आपण ती घालून घ्यायची आहे आणि ही चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला ड्रायफ्रुट्स तळलेले ते घालून घ्यायचे, चांगलं असं मिक्स करून घेऊया. आणि एक चांगली दणकून उकळी काढून घेऊया याला. ते बघा उकळी यायला लागली. आणि हळवी आहे ना जास्त ओव्हरकुक करायची नाही, कारण आपण दुधामध्ये त्याला भिजवून घेतली आणि परत शिट्टी लावून अशी वगैरे शिजवून वगैरे घ्यायची गरज नाहीये. कारण आम मी तर माझ्याकडून आहे ना एकदा काय झालं होतं, मी अशी शिट्टी लावून त्याला शिजवून घेतलं होतं. तर मला आजीने लगेच सांगितलं की शिट्टी लावून जर आपण शिजवून घेतली ना हळवी तर त्यातले जे जीवनसत्व आहेत ना ते निघून जातात. तर आहे ना आपल्याला अशीच उक दुधामध्ये उकळून घ्यायची आहे, जास्त ओव्हरकुक करायची नाहीये. आता यामध्ये ना आपल्याला वेलची पूड घालून घेऊया.
चांगली मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, आपण साई सकट वापरलं होतं ना दूध, आणि भिजताना सुद्धा साई सकट घातलं होतं भिजायला हळवी, त्यामुळे ना दूध जे खीर करतो ना आपण ती अगदीच दाटसर झालेली आहे. आणि जशी जशी ही थंड होती ना तशी तशी जास्त दाटसर होते. जितकी पातळ असेल ना तितकी प्यायला छान लागते. आणि ही खीर कशी प्यायची तर आहे ना, ही खीर आहे ना अनुशापोटी प्यायची. त्याचे जीवनसत्व जे असतात ना ते पूर्ण शरीराला लाभकारक लाभ मिळतो त्याचा. आणि एकदा खीर जर ही पिली ना तुम्ही तर तुम्हाला आहे ना दोन ते अडीच तास अजिबात भूक लागणार नाही, अगदी ताजं तवानं वाटतं या पद्धतीने जर खीर करून पिलात तर. कारण यामध्ये आपण सगळे नट्स वापरलेत, मखाना वापरलाय, दूध वापरलंय आणि शिवाय हळवी वापरले. तर हळवी आहे ना शरीराला तर उपयुक्त आहेच आहे, शिवाय ना केसांना सुद्धा खूप उपयुक्त आहे, त्वचेला सुद्धा खूप हेल्दी आहे ही हळवी. तर आपली ही खीर आहे ना पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ते बघा खीर आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतली. आता यावर आहे ना थोडेसे नट्स आणि मखाना तळलेला, खूप हेल्दी आणि चविष्ट होती आणि प्यायला ना खरंच खूप छान आहे. आणि म्हणतात ना घशाला सुद्धा चांगला शेक मिळतो याने. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्ही थंडीमध्ये ना इम्युनिटी वाढवण्यासाठी, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कोणतं ड्रिंक घेता मला कमेंटमध्ये नक्की कळवा.